गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
गेल्या काही दिवसापासून राज्यातील विविध भागात पावसाचा जोर वाढला आहे. पुढील काही दिवस पावसाची संततधार कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. गुरुवार दिनांक तेवीस जुलै आणि शुक्रवार चोवीस जुलै राज्यातील काही जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईसह कोकण, पश्चिम Maharashtra, मराठवाड्यातील काही भाग आणि विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाट परिसरात पुढील काही दिवसांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. चो चोवीस जुलै रोजी म्हणजेच गुरुवारी मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक जिल्ह्यातील घाटमाथा व घाटमाथा या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाने मुंबई, पालघर, ठाणे आणि नाशिक या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे जिल्ह्यातील घाटमाथा, सातारा जिल्ह्यातील घाटमाथा तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील घाट परिसर या भागात अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान विभागाने या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार, अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.